नाशिक जिल्हा मालेगाव अ, तालुक्यातील अ, डोंगरे हे गावामध्ये खूप भयंकर घटना घडली. तर साडेतीन वर्षाच्या मुलीचा बलात्कार एका नरधाम मुलाने केलेला आहे. तर खरोखर त्याला फाशीची शि शिक्षाच नाही तर त्याला खरोखर अ, मालेगाव चौकामध्ये आता तर एकच वाटतंय का लाडकी बहीण लाडकी बहीण योजना नकोच, आता सुरक्षित बहीण योजना अशी सरकारने काढावी आणि सुरक्षित अ, म- लेक योजना अशी काढावी. कारण की ना भरपूर असे अ, महिना, दोन महिने, सहा महिने झाले का असे भयंकर बलात्कारचे. अ, तर आज त्या मुलीच्या आई वडिलाला किती भयंकर वाटत असेल. तर आज आई वडिलालाच नाही, मुलीच्या आज नातेवाईकालाच नाही, तर पूर्ण आज महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला हा जो मुलीवर एवढा भयंकर अन्याय झाला, एवढा भयंकर बलात्कार झाला, तर ते साक्षरशः पुऱ्या महाराष्ट्रात वेळेस आहे ना, तर अशी हिंमत पण नाही व्हायला पाहिजे करायची. अशी या नरधामाला एवढी भयंकर शिक्षा द्यावा, भर चौकात त्याला जाळून टाकावं. चॉकलेट बिस्किटचा त्या मुलीला आमिष दाखवून त्या नरधामा मुलानं असं मुलीसोबत एवढं भयंकर केले, तर न कळत लेकरासोबत एवढं भयंकर केलेलं आहे. तर खरंच आज जिथं महिला असो किंवा मुली असो, जिथे जिथे गर्दी असेल ना तिथं तर खरोखर अ, याची सुरक्षित योजना म्हणून पाहिजेच. आणि तिथं जागोजागी मुलींसाठी व महिलांसाठी अ, सुरक्षित जा पाहिजेच, कारण की ना एवढं भयंकर घटना घडते ना. आणि मुलींच्याही आईवडिलांनी आज जिथं महिला असो किंवा मुली असो, जिथे जिथे गर्दी असेल ना तिथं तर खरोखर अ, याची सुरक्षित योजना म्हणून पाहिजेच. आणि तिथं जागोजागी मुलींसाठी व महिलांसाठी अ, सुरक्षित जा पाहिजेच, कारण की ना एवढं भयंकर घटना घडते ना. आणि भावपूर्ण श्रद्धांजली तीन वर्ष साडेतीन वर्षाच्या मुलीला. तर खरंच खूप वाईट वाटते हे ऐकून तरी ना. तिचे आई वडील जे म्हणतायत तर त्या मुलाला अशी भयंकर शिक्षा व्हायला पाहिजे ते स- सैतानाला. तर खरोखर त्या सैतानाला एवढी भयंकर शिक्षा द्यायलाच पाहिजे. आणि त्या मुला त्या सैतानाला ना तिच्या आई वडिलाच्या हातानेच त्याची चांगली जाळपोळ मालेगाव अ, या चौकामध्ये करायलाच पाहिजे. तर असं.